आपण वाघळे इस्टेट भागामध्ये लोडा सुप्रीमसच्या समोरच्या रोडवरती उभे आहोत तुम्ही बघितलं असेल की इथे हा जे सी बी उभा आहे आणि जे सी बीने अर्धा रोड या ठिकाणी कवर केलेला आहे वाहतुकीचा रोड अगदी या ठिकाणी शॉर्ट राहिलेला आहे हे बघा संपूर्ण पूर्ण या ठिकाणी मधोमध कामं आहेत ही मान्सूनपूर्व कामं खरं तर उरकली गेली पाहिजेत परंतु याच्यामध्ये धोकादायक बाब अशी आहे की ही कामं करत असताना कुठल्याही प्रकारचं बॅरिकेडिंग या ठिकाणी केलं गेलेलं नाही आहे एक तर मुळातच हा रस्ता ठिकाणी येणारा निमुळता झालेला आहे जर एखादं वाहन जर घसरलं तर एवढ्या मोठ्या नाल्यामध्ये त्या ठिकाणी डायरेक्ट पडेल मान्सूनपूर्व सुरक्षाविषयक उपाययोजना ज्या केल्या पाहिजेत त्याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथेसुद्धा लक्ष दिलं पाहिजे की ज्या ठिकाणी कामं चालू आहेत इतका मोठा खड्डा आहे खरं तर याला बॅरिकेडिंग या ठिकाणी केलं पाहिजे की जेणेकरून एखादा अपघात किंवा दुर्घटना या ठिकाणी होणार नाही आसा दाशा पता हे असंच अशा पद्धतीने एक चांदा हे लावलेलं आहे आल्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी अपघात होऊ शकतो त्यामुळे या ठिकाणी तातडीने सुरक्षाविषयक उपाययोजना या केल्या गेल्या पाहिजेत